आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. सांगोला तालुक्यातील धक्कादायक प्रकार, तरुणीवर प्रेम पण समोरून नकार. तरुणानं इन्स्टाग्रामवर स्वतःला श्रद्धांजली वाहिली आणि नंतर प्रेमभंग झाल्याच्या नैराश्यातून जेसीबी ऑपरेटर तरुणानं इन्स्टाग्रामवर स्वतःच्या फोटोला श्रद्धांजली वाहून दोरीनं पळसाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास कटफळ, तालुका सांगोला येथील फॉरेस्टमधील पाझर तलावाजवळ उघडकीस आली. संजय भगवान केदार, वयवर्ष 25, राहणार लातूर असं मृत तरुणाचं नाव आहे. गार्डी येथील फाटे यांच्याकडे असलेल्या जेसीबी मशीनवर संजय केदार हा ऑपरेटर चालक म्हणून कामास होता. दरम्यान मंगळवारी सकाळी 11 वाजून 27 मिनिटाच्या सुमारास संजयनं स्वतःच्या मोबाईलवरून मालक फाटे यांच्या मोबाईलवर फोन करून माझं एका मुलीवर प्रेम आहे, ती मला लग्नास नकार देत असल्यामुळे आता माझी जगायची इच्छाच संपल्याचं सांगून त्यानं फोन बंद केला. त्यानंतर संजयनं त्याच्या व्हॉट्सॲपवर त्याचं लोकेशनही पाठवलं. त्यानंतर फाटे व त्यांच्या मित्रांनी मिळून संजयला शोधत त्यानं पाठवलेल्या लोकेशनवर गेले. कटफळ शिवारातील दुधाळवाडी फॉरेस्टमध्ये तो वापरत असलेली दुचाकी मिळून आली. दोघांनी आजूबाजूला शोध घेतला असता फॉरेस्टमधील पाझर तलावाजवळ एका पळसाच्या झाडाला संजय दोरीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यांनी संजय यास खाली उतरून सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याचं उपचारापूर्वीच निधन झाल्याचं सांगितले.